सगळ्यांना जय शिवराय सकाळी मीडियाच्या बांधवात माझ्याकडून सांगण्यात आलं होतं की गेवराय तालुक्यात म्हणजे शिरूर तालुक्यात बीड जिल्ह्यात माथुर या गावात यात्रा आहे सत्तावीस तारखेला आणि मी दर्शनासाठी जाणार आहे परंतु ग्रामस्थाकडून आत्ता फोन आले होते त्यांनी टी व्हीला बघितल्याच्या नंतर की सत्तावीसला यात्रा नाही आहे पंचवीस सव्वीस म्हणजे आज आणि उद्याचे म्हणून ते माझ्याकडून नजर चुकीनं झालं होतं तर उद्या सकाळी आठ वाजताच आम्ही संभाजीनगरमधून निघतोय मातुरीकडं बीड जिल्ह्यात शिरूर तालुक्यात मातुरी, मातुरी गाव तिथं दर्शनासाठी यात्रेच्या निमित्तानं दर्शन घेण्यासाठी आम्ही तिथं उद्या जातो आहे ही मात्र नोंद घ्या की ते चुकून तारीख माझ्याकून सत्तावीस झाली होती ती सव्वीस म्हणजेच उद्याच सकाळी आम्ही दर्शनाला मातुरीकडं जातो आहे मीसुद्धा सकाळी उद्या सव्वीस उद्या सव्वीसशे ना उद्या सव्वीस तारखेला मी मातुरीकडं यात्रेच्या निमित्तानं दर्शनासाठी जातो आहे सगळ्यांना धन्यवाद जय शिवाय